वाल्या कोळी वाल्याचा वाल्मिकी कसा झाला पूर्वी रानात एक वाल्या कोळी नावाचा हो रानात एका मार्गाने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना भीती दाखवून आणि दाग दाखवून लुटायचा त्यांचे पैसे आणि दागिने काढून घ्यायचा त्या पैशावर आपले घर चालवायचा त्याला एकदा नारद मुनी बघितले नारदमुनी हे देवांचे ऋषी आणि विष्णूचे भक्त होते ते नारायण नारायण हा नाम जप करायचे नारद मुनींना वाटले की वाल्याकोळी जर असेच पाप करू लागला तर त्याला नरकात शिक्षा भोगावी लागेल ते लगेच वाल्याकोळीकडे गेले आणि त्याला म्हणाले अरे तू हे पाप का करतोस लोकांना त्रास देऊन त्यांचे पैसे घेणे हे पाप आहे त्यावर वालीकोळी म्हणाला मी हे पाप माझ्या बायका मुलांना खायला प्यायला मिळावे म्हणून करतो तेव्हा नारदमुनी म्हणाले तू त्यांच्यासाठी करतोस तर मग जा त्यांना विचार की मी पाप करून सगळे तुम्हाला देतो तर माझ्या पापाचा अर्धा वाटा तुम्ही घेणार का वाल्या कोळी घरी गेला आणि त्याने आपल्या बायका मुलांना विचारले तेव्हा ती म्हणाली तुमच्या पापाचे फळ तुम्ही भोगणार आहे तुम्ही लोकांना त्रास देऊन पैसे मिळवता तर त्याचे पाप तुम्ही भोगा हे ऐकल्यावर वाल्या कोळ्याला वाईट वाटले आपण एवढे वर्षे निरापराध लोकांना फार त्रास दिला त्याला त्याच्या कर्माचा पश्चाताप झाला तो लगेच नारदमुनींना शरण गेला आणि म्हणाला आपण मला क्षमा करा या घोरपापातून मला मुक्त करा तेव्हा नारदमुनी प्रेमाने म्हणाले वाल्या तुला पश्चाताप होतोय ना आता तुझ्या पापातून मुक्त होण्यासाठी तू राम राम असा नामजप कर जोपर्यंत मी परत येत नाही तोपर्यंत तू इथेच नामजप करत बस मी लगेच जाऊन येतो असे म्हणून नारद मुनी गेले आता वाल्या कोळी एका जागी बसून नामस्मरण करू लागला त्याला राम राम असे म्हणता येत नव्हते म्हणून तो मरा मरा असा नामजप करायला लागला पण तो नामस्मरण फार मनापासून करत होता असे करता करता एक दिवस गेला चार दिवस गेले एक आठवडा झाला तरी वाल्याकोळी नामस्मरणच करत होता एक मास दोन मास असे करत करत वर्षे झाली पण नारद मुनी आले नाहीत पण वाल्याचा नामजप अखंड चालूच होता तो ज्या रानात बसला होता तेथे वाल्या कोळ्याच्या भोवती रानातील लाल मुंग्याने वारूळ बनवले तरीही कोळी उठला नाही हळूहळू वाल्याचे शरीर मुंग्यांच्या वारुळाखाली झाकले गेले त्याने मनाशी निश्चय केला होता की नारद मुनी सांगितले ना ते येईपर्यंत मी इथेच नामस्मरण करत बसणार असे न खातापिता शेकडो वर्षे नामजप करणाऱ्या वाल्याला देव प्रसन्न झाला आणि त्याला म्हणाला मी तुझ्या नामस्मरणामुळे प्रसन्न झालो आहे तुझे सगळे अपराध मी क्षमा करतो तू आता वाल्या कोळी नाहीस आजपासून वाल्मिकी ऋषी आहे असे म्हणून देवाने त्याला आशीर्वाद दिला याच वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिले